नांदगाव नगरपंचायत निवडणुकीत किरकोळ घटना वगळता शांततेत मतदान. एकूण बारा हजार उणे एकतीस मतदानापैकी आठ हजार आठशे चोवीस मतदारांनी आपला हक्क बजावला. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. राज्यभरात नगरपरिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक पार पडत असताना यातील काही ठराविक निवडणुका न्यायालयाच्या आदेशानं स्थगित करण्यात आल्या. मात्र इतर सर्व निवडणुका पार पडल्या. अशातच नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतची निवडणूक काही किरकोळ घटना वगळता संपूर्ण मतदान प्रक्रिया ही शांततेत पार पडली. अशातच हाती आलेल्या आकडेवारीनुसार बारा हजार एकोणचाळीस पैकी आठ हजार आठशे चोवीस मतदान झाले. यापैकी एकूण पुरुष चार हजार पाचशे पंच्याऐंशी तर महिला चार हजार दोनशे एकोणचाळीस मतदारांनी आपला हक्क बजावला. अशातच काही ठिकाणी किरकोळ वादविवाद सुद्धा झाले. परंतु पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आणि सतर्कतेने निवडणूक ही प्रक्रिया सुरळीत पार पडली. काही उमेदवारांनी निवडणूक निकाल लांबणीवर टाकल्यामुळे नाराजीचे सूर सुद्धा पाहावयास मिळाले.
आज पार पडलेल्या नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत निवडणुकीत सकाळपासूनच मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला व आपला हक्क बजावला. त्याच्या बाहेर किरकोळ घटना वगळता मतदान सुरळीत पार पडले. निवडणुकीचा निकाल उशिरा लागत असल्यामुळे उमेदवारांनी व मतदारांनी आपला हिरमोड होत आहे असल्याची भावना व्यक्त.
नगरपंचायत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये अत्यंत शांततेत आणि सुरळीत मतदार, मतदान अधिकारी, पोलीस प्रशासन सर्वांच्या सहकार्याने मतदान अत्यंत दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत शांततेत अ, पार पडलेलं आहे. याच्यामध्ये पुरुषांची मत मतदानाची टक्केवारी ही पंच्याहत्तर टक्के आहे, तर स्त्रियांची अ, म- अ, मतदानाची टक्केवारी ही सत्तर टक्के आहे आणि आपलं टोटल मतदान हे त्र्याहत्तर टक्के पॉईंट तीस टक्के झालेलं आहे. धन्यवाद.
नगरपंचायत निवडणुकीचा जो रिझल्ट आहे तो तीन डिसेंबरला डिक्लेअर केला होता आधी, पण अ, काही कारणास्तव, पण ही असं वाटते मला की हुकुमशाही चाललेली आहे पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये आणि ही हुकुमशाही न होता एक अ, सुरक्षित असं न्यायदान सगळ्यांना मिळावं ही सगळ्या अशी इच्छा करते मी. आणि अ, पूर्ण प्रशासनाला मी प्रश्न करते का हा सावळा गोंधळ का कशासाठी तुम्ही अ, सुरळीत करावं आणि हीच माझी इच्छा आहे.
हा जो निवडणूक आयोगाने निर्णय घेतलेला आहे अ, निकाल विलंबानं द्यायचा. हा निवडणूक हा निकाल निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे जर योग्य असला तरी हा सतत सातत्याचे अ, उमेदवारांनी आतापर्यंत केलेल्या कार्यातनी अ, आणि मतदारांनी केलेल्या धावपळीमध्ये जो आनंदाचा विष क्षण असतो तो उद्याचा ठरल्याप्रमाणे की उद्या रिझल्ट लागते बा, त्या रिझल्ट आनंदावर विरजण पडणारा विषय झालेला आहे. त्याच्यामुळे या विषयावर मतदार आणि उमेदवार हे दोघंजण नाराजी व्यक्त करत आहेत.
तीन डिसेंबरला नगरपंचायत निवडणुकीचा निकाल घोषित होणार होता, परंतु चार नगरपंचायतच्या आरक्षणाचा घोळ झाल्यामुळे न्यायालयाने निकालाला स्थगिती दिली. परंतु न्यायालयाला किंवा सरकारला माझी विनंती असेल, चार नगरपंचायतीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातला निकाल थांबवून ठेवणे हे उचित नाही. या सरकारला कुठंतरी शंका निर्माण झालेली आहे की आपली हार होणार आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात आहे आणि राज्यात सुद्धा आहे आणि यांच्या दबावाखालीच न्यायालय असेल, सरकार असेल, अधिकारी असेल, कर्मचारी असेल, पोलीस असेल, हे सगळे सरकारच्या दबावाखाली काम करत आहे. मी तर असं म्हणेन की ई व्ही एम जे आहे ना, या ई व्ही एमवर शंका जाते. ई व्ही एम मॅनेज करण्या संदर्भातच ही काहीतरी भूमिका असू शकते, परंतु न्यायालयाला हाताशी धरून कायद्याचा आधार घेऊन एक प्रकारे लोकशाही थांबवण्याचा, लोकशाहीला धक्का पोहोचवण्याचा काम या ठिकाणी हे सरकार दबाव तंत्र वापरून शहा आणि मोदी यांची जोडी हे करण्याचं काम करत आहे.